श्री गणेशाय नमः. संपूर्ण महाभारत मराठीमध्ये भाग 43वा. शेवटी बराच उहापोह होऊन धृतराष्ट्राने विदुराला सांगितले की पांडवांना हस्तिनापुरास मानाने बोलवावे. विदुर द्रुपदाच्या नगरीत गेला आणि त्याने द्रुपदाची अनुमती घेऊन धर्मादी पांडवांना व कुंतीला हस्तिनापुरास बोलावले. त्यांच्या विनंतीला मान देऊन पांडव हस्तिनापुराला आले. त्यांचे मोठ्या समारंभाने स्वागत करण्यात आले. त्यांना स्वतंत्र निवासस्थान देण्यात आले. आणि एके दिवशी धृतराष्ट्राने धर्माला व सर्व पांडवांना बोलावून म्हटले की धर्मा, पुन्हा कलह होऊ नये म्हणून मी एक योजना ठरवली आहे. काका, कोणती? मलाही बंधुद्वेष व कलह नको आहे. आपण सांगा तसे करू. धर्मराज म्हणाला. समाधान वाटले. धृतराष्ट्र म्हणाला, हे पहा, खांडवप्रस्थ म्हणून एक विस्तीर्ण जागा आहे. येथे पुष्कळ मोठे अरण्य आहे. पुष्कळसा भाग उजाड आहे. पण आपण आर्य लोकांनी आपल्या सत्तेखाली अशी भूमी आणून तिचे रूपांतर नागरी संस्कृतीत केले पाहिजे. तुम्ही पाचा बांधवांनी मनात आणले तर इथे इंद्राच्या वैभवाला लाजवील अशी वैभवशाली नगरी वसवू शकाल. पांडूने पराक्रम केला आणि हस्तिनापुराला वैभव प्राप्त करून दिले. आता त्याच्या मुलांनी आणखी पुढे जाऊन कीर्ती वाढवावी. तुला काय वाटते अर्जुना? जगात काहीतरी अलौकिक करून दाखवा. राज्याचा अर्धा भाग मी सुरुवातीस तुम्हाला देतो. तुम्ही पृथ्वीवर पराक्रम करून वैभव वाढवा. पांडवांना हे सांगणे पटले. खांडवप्रस्थाचे रूपांतर पांडवांनी व्यासमुनींना पुढाकार देऊन एका अत्यंत सुंदर नगरात केले. त्या नगराच्या भोवती खंदक होते, तटबंदी होती, महाद्वारे दोन पंखी होती, उंच गोपुरे व उंच भवने होती, संरक्षणाची व्यवस्था होती, चौक्या होत्या, युद्ध उपयोगी यंत्र होती, मार्ग आखीव व प्रशस्त होते. युधिष्ठिराचे राजमंदिर तर सर्व मंदिरात उंच व रमणीय होते. तो न्यायी होता, त्यामुळे देशोदेशीचे ब्राह्मण तेथे राहायला आले. अनेक भाषा बोलणारे लोक तेथे होते. व्यापारी वर्ग अनेक देशातून तेथे आले होते. नगरीभोवती रमणीय उद्याने होती. कुंज, कृत्रिम क्रीडा पर्वत, संग्रहालये होती. विविध आकाराच्या विहिरी, पुष्करणी, तलाव व हौद होते. वृक्षराजी तर अनेक होत्या. त्या राजधानीला पांडवांनी इंद्रप्रस्थ हे नाव दिले. बलराम व श्रीकृष्ण राजधानीच्या नवनिर्मितीच्या कामी पांडवांना पुष्कळ साहाय्यभूत झाले. त्या ठिकाणी पुष्कळ दिवस राहून मग कृष्ण बलराम द्वारकेला परत गेले. त्यानंतर नारद युधिष्ठिराला भेटण्यासाठी इंद्रप्रस्थास आले. पांडवांनी त्यांचे आदराने स्वागत केले. द्रौपदीने पुढे येऊन नारदांना नमस्कार केला. नारदांनी द्रौपदीच्या विवाहानंतर पांडवात तिच्यासाठी कलह लागू नये म्हणून पांडवांना मार्गदर्शन केले. कसे राहावे, कसे वागावे याचा उपदेश केला. सुंद व उपसुंद हे दोघे बंधू तिलोत्तमा नावाच्या अप्सरेसाठी आपसात झगडून कसे मरण पावले त्याची कथा नारदांनी त्यावेळी धर्मभीमादिकांना सांगितली. हिरण्यकश्यपू राक्षसांच्या वंशात निकुंभ नावाचा राक्षस जन्मला. त्याचे सुंद व उपसुंद हे दोघे मुलगे. ते बलाढ्य होते.
त्यांचे परस्परांवर प्रेम होते. कधीही ते परस्परात भांडत नसत. त्यांनी दोघांनी दीर्घ व उग्र तप करून ब्रह्मदेवांकडून वर मिळवला होता की त्यांना परस्परांच्या हातून फक्त मरण येऊ शकेल, दुसऱ्या कोणाच्याही हातून मरण येणार नाही. या वरामुळे ते दोघे उन्मत्त झाले. त्यांनी ऋषीमुनींना चा अत्यंत संहार केला. जगात अत्याचाराने थैमान घातले. तेव्हा देवांनी, ऋषींनी व त्यांच्या विनंतीवरून ब्रह्मदेवाने विश्वकर्म्याला सुंदोपसुंद यांना मोह पडतील अशी सुंदर स्त्री निर्माण करण्यास सांगितले. त्याने सर्व देवांचे सौंदर्यांश एक एक करून इतकी अत्यंत सुंदर अप्सरा निर्माण केली की देवांनाही तिच्या सौंदर्याचे मोह पडू लागले. तिचे नाव तिलोत्तमा ठेवले. एवढे मनोजयी शंकर, पण तिला पाहण्यासाठी सर्वत्र ते मान वळवू लागले. तिचे दर्शन घडावे म्हणून ते मनावरचा ताबा सुटून ती जिकडे जाई तिकडे तिकडे पाहू लागले. त्यामुळे त्यांना चारी दिशांना चार मुखे फुटली. तेव्हापासून त्यांना चतुर्मुख असेही नाव मिळाले. इतकी सुंदर आणि आपल्या कल्पनेपेक्षा आकर्षक तिलोत्तमा पाहून ब्रह्मदेवांचे समाधान झाले. त्यांनी तिला त्या राक्षसांकडे पाठवले. ती दृष्टीस पडता दोन्ही भावांनी तिच्यासाठी परस्परांशी युद्ध केले व त्यांचा दोघांचा त्यामध्ये नाश झाला. अशी गोष्ट सांगून नारदांनी पांडवांना द्रौपदीविषयी न भांडता सलोख्याने राहण्यास सांगितले. वर्षाचे सारखे 5 भाग करून एक एक कालावधीपर्यंत द्रौपदी एकाजवळ पत्नी म्हणून राहील, तेव्हा इतर बंधूंनी नियमात राहावे. जर एक बंधू व द्रौपदी एकांतात असतील व त्यावेळी दुसरा कोणताही बंधू त्या ठिकाणी येईल तर त्याने 12 वर्ष तीर्थयात्रा व वनवास पत्करावा, अशी त्यांनी पांडवांना अट घालून दिली. ती सर्वांनी मान्य केली. ते पांडव अशा नियमाने राहू लागले. इंद्रप्रस्थाची कीर्ती भारतात सर्वत्र पसरली. कृष्णा ही सर्वांची व कुंतीची यथायोग्य सेवा करून राहू लागली. पुढे एकदा असे झाले की द्रौपदी व धर्म हे एकत्र बसून आयुधागारांमध्ये काही गोष्टी बोलत होते. त्यावेळी एक ब्राह्मण अर्जुनाकडे धावत आला व आपल्या गायी चोरांनी पळवल्या, त्या सोडून आणा हो असे ओरडू लागला. अर्जुनाला राजकर्तव्य म्हणून आयुधागारामध्ये शिरावेच लागले. त्याने ब्राह्मणाच्या गायी त्याला परत मिळवून दिल्या व तो परत आला. त्यावेळी नारदाने घातलेल्या नियमानुसार आता 12 वर्ष नगर सोडून वनवासाला जावेच लागणार म्हणून धर्मराजाने नको नको म्हटले तरी सत्याला स्मरून अर्जुनाने वनवास पत्करला. अर्जुन इंद्रप्रस्थ सोडून निघाला. तो देशोदेशी यात्रा करत गेला व पुढे तो गंगाद्वार क्षेत्रात गेला. तेथे तो स्नान करत होता. तेवढ्यात त्याला एक उलुपी नावाच्या नागकन्येने आसक्तीने पाण्यात ओढून नेले. त्याने नागलोकात गेल्यावर तिला विचारले तेव्हा तिने ऐरावत कुळातील कौरव्य नागाची आपण कन्या असल्याचे सांगून अर्जुनाने आपली कामतृप्ती करावी असे विनवले. अर्जुनाने आपली ब्रह्मचर्य व तीर्थयात्रा यावरील निष्ठा व धर्माज्ञा सांगून तिला नकार दिला. पण ब्रह्मचर्याची अट ही द्रौपदीपुरतीच आहे असे त्याला तिने पटवून दिले.
त्यानंतर तिने अनेक युक्तिवाद करून अर्जुनाकडून समागम मिळवलाच. त्याला तिने जलचर तुला वश होतील व जळात तुला नेहमी विजय होईल असा वर दिला व गंगेवर आणून सोडले. अर्जुनाने ही गोष्ट सरळपणाने सर्व क्षेत्रस्थ ब्राह्मणांना सांगितली व तेथून तो पुढे तीर्थ व अरण्य पाहत पाहत निघाला. पुढे तो मणिपूर राज्यात गेला असताना तेथील राजा चित्रवाहन याची सुंदर कन्या चित्रांगदा त्याच्या दृष्टीस पडली. त्या मुलीचे सौंदर्य त्याच्या मनात भरले व तात्काळ त्याने राजाकडे जाऊन कन्येची मागणी केली. राजा म्हणाला, आमच्या वंशात प्रभंजन नावाच्या पूर्वजाने तप केले तेव्हा तुमच्या कुळात एकच पुत्र होईल असा शंकरांनी वर दिला. मला ही तर कन्याच झाली आणि तुला जर तिला होणारा पुत्र इथेच ठेवशील तर मी तुला चित्रांगदा देतो. अर्जुनाने ती अट मान्य केली. तिच्याशी विवाह करून तो मणिपुरात 3 वर्ष राहून मग पुढे गेला. तो दक्षिण समुद्राच्या तीरावर गेला. तेथे ऋषीजनांनी सुसरीच्या भयाने वर्ज्य केलेली 5 तीर्थ त्याने पाहिली. तपस्व्यांनी त्याला मना केले तरी तो त्या तीर्थात उतरला व खोल पाण्यात गेला. तिथे एका सुसरीने त्याला पकडले, पण अर्जुन तिजसकट पाण्यावर आला. तो त्या सुसरीचे रूप नष्ट होऊन तेथे एक अप्सरा दिसू लागली. त्याने तिला पूर्ववृत्त विचारले तेव्हा आपण वर्गा नावाची अप्सरा असून सख्यांसह पूर्वी एका तपस्वी ब्राह्मणाचा तपभंग करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे त्याने रागात आम्हाला 5 अप्सरांना 100 वर्ष सुसरी होऊन पडाल असा शाप दिला असे तिने सांगितले. मग आम्ही त्याला शरण गेलो तेव्हा जो पुरुष तुम्ही पाण्यात ओढेल तरी पुन्हा वर घेऊन येईल तोच तुम्हाला पुन्हा अप्सरा करील असा त्याने उशाप दिला असेही तिने सांगितले. ही 5 तीर्थ नारी तीर्थ होतील व चित्तशुद्धी करण्याची स्थाने ठरतील अशी भविष्यवाणी सांगितली. अर्जुनाला आश्चर्य वाटले. त्याने त्या 5ही अप्सरांना सुसरीच्या जीवदशेतून अप्सरा योनीत पुन्हा आणले व त्यांचा उद्धार केला. नंतर तो पुन्हा मणिपुरास गेला. चित्रांगदेला जो पुत्र झाला त्याचे नाव बभ्रुवाहन. त्याचा चांगला सांभाळ करण्यास सांगून व चित्रांगदेला समजुतीच्या व प्रेमाच्या गोष्टी बोलून अर्जुन पुन्हा तेथून निघाला. तो तीर्थे गिरिगुहा नगरे पाहत पाहत द्वारकेजवळ प्रभास क्षेत्राला गेला. तेथे कृष्णाने त्याची अत्यंत प्रेमाने भेट घेतली. रैवतक पर्वतावर त्याने अर्जुनाचा चांगला सत्कार केला आणि मोठ्या समारंभाने व आदराने मग द्वारकेत नेले. द्वारकेत अर्जुनाचे मोठे स्वागत झाले. तेथे तो पुष्कळ दिवस राहिला. पुढे रैवतक पर्वताचा महोत्सव सुरू झाला. वृष्णी, अंधक व भोज कुळातील लोक, राजकुमार, रथ, स्त्रिया यांनी तो पर्वत गजबजून गेला. सर्व यादव वीर व बलराम तेथे आनंदात विहार करू लागले. त्यावेळी वसुदेवाची सुंदर कन्या सारण भगिनी कृष्णाची भगिनी सुभद्रा अर्जुनाने सख्यांच्या मेळाव्यात पाहिली व तो तिच्याकडे टक लावून पाहू लागला. त्याचे मन विचलित झाले. कृष्णाच्या ते लक्षात येऊन तो म्हणाला की अरे वनवासी ना, तू मन असे भटकू देऊ नकोस. ही माझी बहीण, तुझे तिच्यावर मन गेले असेल तर मी तुझाची तिचा विवाह लावून देण्यासाठी बाबांशी गोष्ट करीन. अर्जुन म्हणाला, कृष्णा, माझे मन तिने हरण केले आहे. मला ती कशी प्राप्त होईल? कोणता उपाय करावा? उर्वरित कथा पुढील अध्यायात.